तर नमस्कार मित्रांनो, मी विनायक, तुम्ही बघता आदिवासी विनू ब्लॉग. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही दोघे चाललो आहे दापूरच्या यात्रेला. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि यात्रेमध्ये यात्रा किती भरली ती पण दाखवतोय तुम्हाला, राट पाळणे किती आले ते पण दाखवतोय. तर चला भेटूया पुढे. तर मित्रांनो, आम्ही थोड्याच वेळात पोहोचतो यात्रेमध्ये. तर मित्रांनो, अजून यात्रेमध्ये गर्दी नाही आहे, तर दुपारनंतर गर्दी होईल. तर सर्व राट पाळणे बंद आहे आज, दुपारनंतर होतील चालू सर्व. अजून गर्दी काहीच नाही यात्रेमध्ये.
वो टकला लखा देखने का है क्या? उधर टकला लखा है.
टकला लखा छुपा कर रखा इधर.
छुपा के रखा है इधर, बहुत लकड़ी तोड़ता है वो.
हो, फिर पर आठ पाळणे.
बाय बाय कर ना, बाय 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 कर ना.
इकडं तिथं.
कर बाय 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 बाय. कसा कर बाय.
हा.
काय घेतो ते बियांग आले. पट्टा घालतोय ना.
कोणाला? घे ना, घे असं.
काही नाही रे, काय अडचण नाही. हा. नाही नाही दादा, दुकानावर
100ला आहे, 20 रुपये कमी द्या, 80 रुपये.
तर मित्रांनो, यात्रेमध्ये गर्दी नाही, त्याच्यामुळं आम्ही चाललो आहे घरी. तर परत येणार आहे 2-3 वाजता, तेव्हा यात्रेमध्ये गर्दी राहील. तर भेटू पुढे. तर मित्रांनो, आमच्या गहू काढायला मशीन आलं होतं, त्याच्यामुळं मला यात्रेमध्ये परत येता आलं नाही. 3 वाजता आम्ही यात्रेला येणार होतो, पण नेमकं आमचं 3 वाजता मशीन आलं होतं गहू काढायला. तर चार बी गहू होता, त्याच्यामुळं मग टाईम झाला, तर पुन्हा येता आलं नाही. रात्र भरपूर झाली होती.